नमस्कार मुंबईवाले, लक्षात ठेवा, रात्री 12 वाजलेत, तारीख आहे 5 आणि गेले 2 दिवस सांगत होतो की 4 ते 6 तारखेपर्यंत मुंबईबद्दल खळबळजनक आणि महत्त्वाचे अपडेट येणार आणि आलेले अपडेट सगळे झोपलेले आहेत आणि मी अजून जागा आहे, कारण शब्द मी दिलेला होता आणि अपडेट आपल्या बाजूने आलेला, लक्षात ठेवायचं. महाराष्ट्रात सगळ्यात पहिला अपडेट देणारा आपला चॅनल आहे, मी स्वतः आहे त्याच्यासाठी. त्यामुळं ज्या गोष्टी मागं सांगत होतो की 11-12 तारीख फिक्स आहे, पहिल्या दिवसापासून सांगतोय 11 आणि 12 जानेवारी फिक्सच आहे. 10 जानेवारीचा विषय आज सकाळच्या व्हिडिओमध्ये बोललेलो होतो आणि प्रत्येकाने त्याच्यावरती पूर्ण ॲडव्हर्टाइजमेंट करून, सगळ्या जाहिराती करून, सगळं विषय करून टाकलेले होते. 10 तारीख आऊट झालेले आहे आणि 11 आणि 12 तारखेला पेपर आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळं ज्या गोष्टी पाठीमागे सांगितल्या होत्या, आज सकाळी पण बोललेलो होतो, 2 दिवसापूर्वी सुद्धा बोललेलो होतो, सगळ्या ॲज it is झालेल्या आहेत, लक्षात ठेवायचं. आता वेळ आहे फक्त गुलाल लावायची आणि लक्षात ठेवायचं, जिंकल्या मात्र आम्हाला विसरू नका, कारण तुमच्या यशामध्ये आमचा काहीच वाटा नाही, तरीसुद्धा एक कण तरी असेल असं मला वाटतं, लक्षात ठेवा. त्यामुळं उद्या सकाळची व्हिडिओ खूप महत्त्वाची असणार आहे की मुंबईसाठी लेखी परीक्षेचा विषय कशा पद्धतीने असणार आहे, लेखीसाठी कशा पद्धतीने सूचना आहेत, काय काय घेऊन जायचं, काय काय करायचं, कसं करायचं, हॉल तिकीट कधी येतील, उर्वरित जे पेपर आहेत ते कधी होतील, त्याचं संपूर्ण मार्गदर्शन उद्या सकाळीपासून महत्त्वाचे एक 4 ते 5 व्हिडिओ असणार आहेत, खूप महत्त्वाचे असणार आहेत. त्याचबरोबर लेखीसाठी 2 ते 4 मार्क शेवटच्या या काही दिवसांमध्ये कसं वाढवायचं हे पण तुम्हाला मी सांगणार आहे. सो अतिशय महत्त्वाचे उद्या सकाळी अपडेट असणार आहे आणि परत सांगतोय, सगळी झोपी गेलेले आहेत आणि उद्या सकाळी हाच व्हिडिओ सगळ्यांची झोपा उडवणार आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळे खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे. मुंबईची लेखी परीक्षा ही कधी होणार होती? 11 आणि 12 तारीख अगोदर पण सांगतोय आणि आता पण सांगतोय. आणि आता परिपत्रकसुद्धा आलेलं आहे CP मुंबईबद्दल की जे काही लेखी परीक्षा आहे ती 11 जानेवारी आणि 12 जानेवारीला होणार आहे. सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून, माझ्याकडून, मॅडमांकडून खूप खूप शुभेच्छा देतोय. वर्दीसाठी फक्त 2च पावलं आपण मागे आहोत आणि आता हे सगळं होऊन जाणार आहे आणि सर्वांना खूप खूप शुभेच्छा असतील. मी तर सांगतोय उद्या सकाळी व्हिडिओ येतील, सर्वांनी बघायचं आहे, पेपर कसा असणार हे पण सांगणार आहे. सो पटापट जाऊन चॅनल सबस्क्राईब पण करा, टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करा. सर्व विद्यार्थ्यांना आपण शुभेच्छा देतोय. उद्या सकाळी बरोबर 7:30 वाजल्यापासून महत्त्वाचे 4 ते 5 व्हिडिओ असतात, जे अतिशय महत्त्वाचे असतील शेवटच्या एक 6 दिवसांसाठी. समजलं? 4 ते 6 तारीख सर्वांना आठवत असेल, टेलिग्रामला मेसेज पण टाकलेला होता की सगळ्या गोष्टींचा शेवट होणार आहे, सगळ्या गोष्टींचा शेवट होणार आहे आणि तो शेवट झालेला आहे, तो शेवट झालेला आहे. आज संध्याकाळी अपडेट आलेले आहे 5 तारखेला मिड रात्री, लक्षात ठेवायचं. सो आपला चॅनल खूप महत्त्वाचा आहे आणि महाराष्ट्रामध्ये पोलीस भरतीसाठी सुद्धा अतिशय महत्त्वाचा लक्षात ठेवायचा आणि ह्याच्या मागं खूप मोठं हार्डवर्क आहे.